दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईत बनावट इन्कम टॅक्स अधिकारी डिजिटल अरेस्टच्या नावाखाली एका महिलेला तब्बल एक कोटी एक्क्याऐंशी लाख बहात्तर हजार सहाशे सदुसष्ट रुपयांची फसवणूक केली आहे. अज्ञात व्यक्तींनी पीडितेला फोन करून तिच्यावर आयकर थकबाकी असल्याचा बनाव केला व व्हॉट्सॲप बनावट C B I, E D आणि कोर्टाचे कागदपत्र पाठवले. आरोपींनी तिच्यावर आर्थिक गुन्ह्यात सहभागी असल्याचे खोटे आरोप करून डिजिटल अरेस्ट असल्याची भीती देखील घातली. या धमकीला घाबरून पीडित महिलेने तिच्या गुंतवणुकीचे काही बँक खात्यांचे तपशील आरोपींना दिले. आरोपींनी तिला संपत्तीची पडताळणी होत असल्याचे सांगून एकूण सहा वेगवेगळ्या खात्यांमध्ये रक्कम ट्रान्स्फर करण्यास भाग पाडले. काही दिवसांनी फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तिने नवी मुंबई गुन्हे शाखेत तक्रार दाखल केली. गुन्हे शाखेने तात्काळ तपास करत तीन आरोपी रमेश बाबूलाल शेठ वय वर्ष पंचेचाळीस, अमित दीपक तुळशीदास शहा वय वर्ष बेचाळीस आणि राजकुमार नारंग वय वर्ष पंचावन्न यांना अटक केली आहे. या टोळीने अनेकांना बनावट अधिकारी असल्याचे भासवून लाखो रुपये उकळले होते. पोलीस नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत असून अशा प्रकारच्या कोणत्याही कॉलला बळी न पडण्याचे आवर्जून सांगण्यात आले आहे.
त्या ठिकाणी एक कंपनी स्थापन करण्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स बनवतात. त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे किंवा ऑफिशियली अप्लाय करतात. काही आजकाल रजिस्ट्रेशन जे आहेत ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं कंपनीचं, रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे करत नाहीत. आणि मग त्या सगळ्या याच्या आधारे तिथं एक बोर्ड लावून टाकतात त्या कंपनीचा गाळ्याला आणि अकाउंट ओपनिंगसाठी बँकेला अप्रोच करतात. बँकेमध्ये ही कंपनी असल्याने एल एल पी कंपनी स्थापन करतात. कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात, त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात, इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड, त्याच्यासाठी लागणारे SIM card, mobile SIM card हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं, जिथून असे कॉल सेंटर्सच बनलेले आहेत. आपल्याकडेही काही ठिकाणी अशा प्रकारचे कॉल सेंटर्स आढळून आलेले आहेत आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मग ते असं विक्टीमला शोधतात आणि अशा प्रकारची भीती घालून त्यांना पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात. या आरोपींनी जे बँक अकाउंट्स आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये वापरलेले आहेत ती फक्त महाराष्ट्रातच नाही तर पश्चिम बंगाल, झारखंड, मिझोरम, जम्मू काश्मीर या ठिकाणी देखील अशा प्रकारच्या बनावट कंपन्या स्थापन करून बँक अकाउंट्स उघडून त्या अकाउंट्सला देखील पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. यामध्ये या आरोपींविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला जुने गुन्हे अशाच प्रकारचे असल्याने आता बी एन एसमध्ये जे नवीन कायद्यामध्ये जे मोकाचं सेक्शन एकशे अकरा जे नवीन वाढ केलेलं आहे ते संघटित गुन्हेगारी टोळीसाठी लागू आहे. ते सेक्शन या संघटित गुन्हेगारी टोळीला लावण्यात आलेलं आहे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.